बाळंतपणासाठी अ, म्हणजे दवाखान्यापर्यंत जाण्यासाठी रस्ता नसल्या कारणाने अ, आरोग्य केंद्रापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे आमचे दाया घरीच त्याला डिलिव्हरी करतात. असे कित्येक महिलांचा जीव जातो तिथं.
दरवर्षी होणारे बालमृत्यू आणि कुपोषण याचे आकडे वाढत जातात, त्याच्यावर बातम्या होत्यात. तात्पुरती सरकार मलमपट्टी करतं, परंतु कायमस्वरूपी कधीही उपाययोजना करत नाही.
अक्कलकुवा आणि धडगाव हे अतिदुर्गम भाग आहेत आणि या ठिकाणी जुन्या चालीरीतीनुसार लोक पुरुष दायांकडून प्रसूती करून घ्यायचे. रस्त्यांचं जी काही अडचण आहे, नेटवर्क आणि रस्ते नसल्यामुळे काही ठिकाणी नक्कीच असं अडचणी येतात.
माता बाल आरोग्याच्या योजनांचा निधीही अनेक वेळा उशिरा येतो, त्यामुळे या योजना लोकांपर्यंत, मातांपर्यंत पोहोचणं कठीण आहे. एकशे आठच्या रुग्णवाहिकाही रस्त्यांवरून जाऊ शकत नाहीत, अशा रस्त्यांची परिस्थिती आहे. अनेक दुर्गम भागामध्ये रस्ते नाहीत. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या रुग्णवाहिकाही पाड्यांपर्यंत पोहोचू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत माता सरकारी रुग्णालयांपर्यंत पोहोचू शकत नाहीत. अनेक बालकांची जन्म प्रमाणपत्र ही निघत नाहीत. अनेक योजनाही कागदावर राहतात, कारण जन्म प्रमाणपत्र नाही, त्यामुळे आधार कार्ड नाही आणि त्यामुळे माता आरोग्याच्या योजना लोकांपर्यंत, मातांच्या खात्यांवर पैसा पडेपर्यंत ही परिस्थिती अवघड आहे. अतिशय विदारक आणि भयान अशी ही अवस्था आपल्याला नंदुरबारच्या अतिदुर्गम भागातल्या पाड्यांमध्ये दिसून येते. त्यावर मात न करू शकणारी आपली सरकारी व्यवस्था आहे असे वाटते. दरवर्षी होणारे बालमृत्यू आणि कुपोषण याचे आकडे वाढत जातात, त्याच्यावर बातम्या होत्यात. तात्पुरती सरकार मलमपट्टी करतं, परंतु कायमस्वरूपी कधीही उपाययोजना करत नाही. याचंच दर्शन ही अतिदुर्गम भागातली परिस्थिती आपल्याला सतत दाखवत असते. शासन स्तरावर निश्चितच यानंतर तरी दखल घेतली जाऊन पाड्यापाड्यांपर्यंत रस्ते होतील का, यापूर्वीची दाईंची प्रशिक्षणाची योजना कार्यान्वित होईल का आणि त्यातूनच माता या प्रसूती होण्यासाठी रुग्ण रुग्णालयांपर्यंत पोहोचण्यासाठीचे रस्त्यांची व्यवस्था चांगल्या पद्धतीने होईल का, हेच प्रश्न आपल्यापुढे उभे राहतात.
नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळ ओळखला जातो. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा, धडगाव हे दोन्ही तालुके अतिदुर्गम व अ, दऱ्याखोऱ्यातला भाग असल्या कारणाने अ, काही गावामध्ये अजूनही रस्ते पोचलेले नाही. अशा ठिकाणी आजही आरोग्य व्यवस्था ही अ, पूर्णपणे अ, त्या लाभार्थ्यापर्यंत पोचत नाही. असाच एक प्रकार अक्कलकुवा तालुक्यात जांगठी पी एच सी अंतर्गत आणि मांडवा पी एच सी अंतर्गत वर्षानुवर्ष चालत आलेला आहे की एखाद्या गरोदर माता असे असेल त्या गरोदर मातेला बाळंतपणासाठी म्हणजे दवाखान्यापर्यंत जाण्यासाठी रस्ता नसल्या कारणाने आरोग्य केंद्रापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे आमचे दाया घरीच त्याला डिलिव्हरी करतात. असे कित्येक महिलांचा जीव जातो तिथं आणि तरीसुद्धा कुठल्या कागदावर ते असा नोंद केली जात नाही. असं गंभीर परिस्थिती आहे. जांगठी पी एच सीमध्ये करोडो रुपये खर्चून पी एच सी बांधलेली आहे, तिथं कर्मचाऱ्यांचा अभावी तिथे पूर्ण सोयीसुविधा मिळत नाही. अशा परिस्थितीत जिल्हा प्र आरोग्य विभाग हा त्या ठिकाणी लक्ष घालून काम करायला पाहिजे, ही स्थानिक लोकांचा वेळोवेळी मागणी असूनही आरोग्य विभाग तिथं लक्ष देत नाही.
जन्म मृत्यूची नोंद केली जात नाही, लपवली जातात. तर वस्तुस्थिती वेगळी आहे. आपल्या कार्यक्षेत्रात जे काही जन्म होतात किंवा मृत्यू होतात या सर्वांची नोंद आपण नियमितपणे आपल्या कर्मचाऱ्यांमार्फत करत असतो. दुसरा जो विषय होता पुरुष जे काही दाया आहे त्यांच्यामार्फत प्रसूतीचा, तर आपल्याला माहिती आहे आरोग्य विभागात नंदुरबार जिल्ह्यामध्ये अक्कलकुवा आणि धडगाव हे अतिदुर्गम भाग आहेत आणि या ठिकाणी जुन्या चालीरीतीनुसार लोक पुरुष दायांकडून प्रसूती करून घ्यायचे. सद्यस्थितीत आरोग्य विभागाने जो वेळोवेळी आपण संस्थेत डिलिव्हरी करण्यासाठीचा जो काही जनजागरण केलं, लोकांना त्याच्यासाठी संदर्भ सेवा चांगल्या दिल्यामुळे संस्थेत होणाऱ्या प्रसूतीचं प्रमाण हे जवळपास पंच्याऐंशी टक्क्यावरून शहाण्णव टक्क्यापर्यंत मागील पाच वर्षात आलेलं आहे. सोबतच जुन्या चालीरीती जरी होत्या त्या आता एकदम तुरळक प्रमाणात काही ठिकाणी जो अति अतिदुर्गम भाग आहे या ठिकाणी आढळून येतात. त्या ठिकाणी आपल्या आशा कर्मचारी असतील, आशा कार्यकर्त्या असतील, आरोग्य सेविका असतील यांच्यामार्फत गरोदर मातांना प्रसूतीसाठी आपण संस्थेत डिलिव्हरी करण्यावरती आपण जोर देत असतो. आरोग्य खात्यातल्या ज्या काही योजना, आर्थिक लाभाच्या योजना आहेत ह्या पण वेळेवर आपण देण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे मी या निमित्ताने सांगू इच्छितो की आपल्याला पूर्वीपेक्षा सद्यस्थितीत खूप चांगल्या प्रकारचे सुधारणा झालेली आहे. बालमृत्यू कमी झालेले आहेत, माता मृत्यू कमी झालेले आहेत आणि येणाऱ्या काळात अजूनही याच्यात कसं चांगलं काम करता येईल हे आम्ही काम करत आहोत. रस्त्यांचं जी काही अडचण आहे, नेटवर्क आणि रस्ते नसल्यामुळे काही ठिकाणी नक्कीच अशा अडचणी येतात, परंतु येणाऱ्या काळात त्याही गोष्टी वर काम होऊन चांगली आरोग्य सेवा, बळक आरो बळकट आरोग्य सेवा करण्यावरती आमचा प्रयत्न सुरू आहे.